जरा गाड्या सुटल्या. सुटला एकतीस सुटला या मैदानातला. आणि ज्या एकतीस मध्ये सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यात लढा चालू आहे. कोण होतोय एकतीसावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. इकडा तिघात लढा चालू आहे. शेवटला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली का? दोघात लढत झाली काटाकीर.
लावा बत्तीस वळून घ्यायचंय.
अलीकडे किसना पळाला, पलीकडे वाघऱ्या पळाला. दोघात सुंदर अशी लढत झाली.
वळवा आसिफ,
कोण झाला शेवटच्या क्षणी सीमीला पात्र.
वळवा आसिफ भाई बत्तीस वळवायचा आहे. बत्तीस मध्ये गेला बाळोबा प्रसन्न रेवन सिद्ध ट्रेडिंग कंपनी प्रतीक घोरपडे बोरजाई नगर. दोन ला कैलासवासी बबन सीताराम खिलारी यांचा दुसरा किंग जागवार. तीन ला खंडोबा प्रसन्न अंकिता संकेत धनवडे बाळवणी. चार ला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव. पाच ला स्वामी समर्थ दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरी. सहा ला संचिता गणेभैया वाजर ओम प्रकाश मोहिते गार्डी. सात ला श्री गणेश प्रसन्न कुमारी वैदे राहुल सेठ उबाळे मोहितेवाडी. आठ ला श्री संत बाळा प्रसन्न अविनाश फडतरे रणसिंगवाडी. आणि नऊला रेवण सिद्ध प्रसन्न दादाभैया फॅन्स क्लब वाकेश्वर. हा या मैदानातला बत्तीस सोडायचा आहे.
गट क्रमांक एकतीस चा निकाल आहे. एकतीस चा निकाल आहे. या ठिकाणी दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री काळ भैरवनाथ प्रसन्न आकाश सेठ मांगडे मांगडेवाडी प्रज्वल डावर गुणवरे या गाडी.